जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे, रात्रीच भरपूर पाऊस पडला आहे. सकाळ सकाळची वेळ आहे, जिथे तिथे पाणी साठलेलं पण दिसतं, इकडे डबके आहेत पूर्ण. तर तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि कशा आहात तुम्ही सर्व? आशा करतो मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आज आम्ही चाललो आहे पेरणीला. मी, गणेश आणि कुलू, आई पाठून येते, अशा आमच्या शेतावरती चालू आहे पेरणीसाठी. आता पावसाळा आला, सगळ्यांच्या आहे ना जिकडे तिकडे पेरणी चालू आहे. आता आम्ही जातोय ना रस्त्याला भेटतात पेरणी करताना, तर आम्ही पण चाललो आहे पेरणीसाठी. रात्री एवढा पाऊस पडलाय की हे बघा झरे निघालेत जमिनीतून, एवढं पाणी साठलंय सगळीकडे आणि जमीन आहे ना ओली ओली झाली पूर्ण. इकडे माझ्या पार्टी पण बघू शकता, क्लायमॅक्स पण बघू शकता. तो दोस्तों आप देख सकते हो इधर कुदळणी चालू है, हे देखो ना. इकडे तुम्ही काय लावणार नाही सांगा, काकड्या लावा ना, मग आम्हाला चोर आहे काय गमन.
मिरच्या त्या दोड्या का लावून, दोड्या लावून, काकड्या लावून,
हा दोड्या काकड्या लावा म्हणजे आम्ही वाटेल येता जाता म्हणजे चोरून हो.
वांग्या मिरच्या ना दुसरे
तो दोस्तों अभी ये देखो खेती का काम चालू है. मुझे इकडे नंतर ना, ये हमारा बहन है, इकडे नंतर ये बहुत शर्माती है.
बदता ना गणेश हाय कर, गणेश हाय कर, टाटा करून घेत.
और ये बहन का लड़का ननू, और वो
लड़की
लड़की है लेकिन उसका नाम नहीं है, उसको हम मुंगी बोलते हैं.
मुंगी मुंगी.
और हमारे भाऊजी भी देखो
नरभात फिरायचा आता.
हैं.
अरे या मिरच्या वांग्या कांभाट्या कोथमीर आम्ही.
तर मित्रांनो इकडे आहे ना पेरणी चालू आहे. आता इकडे वाडा केलाय ना, याला वाडा बोलतो आम्ही. आणि इकडे मिरची आणि वांगी, काकडी, जिबूड ते आता इथं लावतील. आणि आमची शेती खाली आहे ना, मग हे नसले ना का आम्ही शेतावर जाताना यांची चोरून खाऊ.
वाव पांदा
ननू अशी ना गवशीत
सगळं.
तो बघ तेवढी गवल बघ.
हो. हे बघा, आणि ही शेतावरची गावठी फ्रीज, कडक मध्ये एकदम कूल वॉटर राहतो याच्यामध्ये.
ये बारे पर्यंत गवली 10-12.
आणि इकडे सकाळी सकाळी शेवळा बघा शोधलाय ननूनी. हे बघा इकडे भरपूर आहेत तशी, छत्री पण घेऊन आले. तर चला आपण आपल्या पेरणीला जाऊ. बाय बाय मुंगे,
बाय तुम्ही आता जाता.
हे येतो लगेच फिरून.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि आत्तापर्यंतच्या व्हिडिओला तुमचा खूप सपोर्ट मिळाला, खूप व्ह्यूज भेटल्या, शेअर पण तुम्ही खूप केले. Thank you everyone. मित्रांनो, माझ्या डोक्यावरती आहे ना भाताचं बियाणं आहे, हे एवढं आम्ही अजून पेरायचं आहे एका राबाला. तर आता पेरणीची सुरुवात करतोय आणि सुरुवात करण्याचा व्हिडिओ तुम्ही बघत आहात. तर मित्रांनो, तुमच्या गावाला पेरणी चालू झाली का कमेंट करा तुम्ही. आपल्या व्हिडिओजला लाईक येतात भरपूर, पण कमेंट्स नाही येत. तुमच्या कमेंट्ससुद्धा येऊ द्या. तर आपली आता आहे ना नाचणी आणि वरीची सुद्धा पेरणी चालू होणार आहे. आणि इकडे माझ्या पाठी पण इकडे हे वाडा पेरलाय, काकडी, जिबूड, मिरची आणि वांगी फेमस वाड्यात भरपूर होते आमच्या इकडं काकडी. फायनली आपण आपल्या राबाजवळ येऊन पोचतोय आत्ता जस्ट. रस्त्यात आंबा घालाय ना, तो दातात अडकलाय. तर गणेश आता पेरणी करल आणि आम्ही, मी, कुलू आणि गणेश तिघजण जवळजवळ 40-50 मिनिटामध्ये हे फायनल करू पूर्ण. आणि
आणि लाईन दे ना, लाईन
काय
इकडं आपलं कुदळ आहे, हे बघा
द्या नी.
हा कुठून हे करता, कुठून घ्या वरत वरत घ्या ते दगडी पासून घ्या लागेल अशी.
ही कुदळ, ह्यानेच आपण पूर्ण हे कुदळायचं आहे आपल्याला राब.
तुम्ही कशी फिरता तुम्हाला माहिती.
काय मी इकडे जातो दरवर्षी.
चला
तर आता आम्ही आलोय ना या ठिकाणाला, जांभळीचा पाणी बोलतात. जांभळीची झाड भरपूर आहेत. पाठी दिसत असतील, पूर्ण ओढा आहे ना तो जांभळीच्या झाडाने भरलाय पूर्ण.
जरा झाड फिर.
अगं
यो गड्यात घालली
तुम्ही कुठे आहे ना कोणीच आहे मग तुंब
आताच पोचलो.
लांडो.
तिकडून वरत या ते दगडी पासून आधी इथे दगडीच्या तिकडून नंतर वरत या मेरावरी करा ना बाकी या ना ऐकलं.